आज आपण बनवणार आहे मिक्स डाळचं वरण. मसूरची डाळ घेतली, तुरीची डाळ. आता आपण याला स्वच्छ धुवून दोन सिट्ट्या कुकरला लावून चला, आपली डाळ शिजून गेली. आता मसूर आणि तुरीची डाळ आता आपण फोडणी देऊया वरणाला. चला फोडणी देऊया.
मोहरी,
एक चमचा जिरं, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा छोटीशी लसूण आपला क्रश केलेला कढीपत्ता, हिरवी मिरची मिक्स करून घेऊया आपण.
लसूण,
कांदा पण टाकणार आहे आपण. एक कांदा घेतलाय मी बारीक चिरून, थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया सगळं. चला झालं आपलं. आता हळद टाकून घेऊया आपण, अर्धा चमचा हळद मिक्स करूया. मिक्स झालं आता आपण डाळ टाकू. मिक्स डाळ, मसूर आणि तुरीची डाळ आपण टाकून घेऊ सगळीकडे. थोडंसं पाणी घट्ट आहे त्याच्यामुळे थोडंसं अजून टाकूया. हे बघा, चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आता आपण. थोडीशी साखर चव येण्यासाठी आणि कोथिंबीर. आता याला आपण उकळी येऊ द्या. एक उकळी आली का आपण सर्व करूया. चला उकळी फुटली, आता आपण सर्व करून घेऊया. हे बघा, हे बघा मिक्स मग तुरीची डाळ आणि मसूरची डाळीचं वरण गरमागरम भाताबरोबर तूप टाकून कसं वाटलं? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.